रायपूर कंडारी, तालुका जळगाव येथील अठरा वर्षीय तरुणाचा सोमवारी पंचवीस तारखेला दुपारी वाघूर धरणात बुडाल्यामुळे मृत्यू झाला. रंगपंचमी खेळून झाल्यावर मित्रांसह पोहण्यासाठी वाघूर धरणावर गेल्यावर पोहताना पाण्याच्या खोलीचा अंदाज चुकल्यामुळे हा तरुण बुडाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. रोहित कैलास पाटील, वयवर्ष अठरा, राहणार कुसुंबा, तालुका जळगाव असे मयत तरुणाचे नाव असून औद्योगिक वसाहत पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जळगाव तालुक्यातील कुसुंबा येथील रोहित कैलास पाटील हा तरुण त्याची आई, मोठा भाऊ यांच्यासह वास्तव्यास होता. रोहित एम I D सीतील एका चटईच्या कारखान्यात कामाला होता. सोमवारी पंचवीस तारखेला धुलिवंदन असल्यामुळे ग्रामस्थ आणि तरुणांनी जल्लोषात रंगाची उधळण करत रंगपंचमी खेळली. रंगपंचमी खेळून झाल्यावर आपण पोहण्यासाठी जाऊ म्हणून गावातील काही तरुण पोहण्यासाठी वाघूर धरणावर पोहोचले. रोहित पाटील हा देखील मित्रांसह पोहण्यासाठी उतरला. यावेळी त्याला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो बुडाला. सोबतच्या मित्रांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.